हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्लॉग माझ्या भाचीच्या नामकरण सोहळ्याचा आहे. तर माझी लाडकी भाची पाच महिन्यांनी तिच्या पप्पांच्या घरी आली आणि त्याचाच आमच्या घरी नामकरण सोहळा होता. तर पाळण्याआधीची पूर्वतयारी इथं मावशी आणि मामी मिळून करत होते आणि परीचं आगमन झालं आहे. तर मी त्यांचे पाय धुवून औक्षण करत आहे आणि परीचं welcome करतीये. तर पाळणा आणायची जी प्रथा आहे ती इथं मामा आणि मावशी पार पाडत आहेत. त्यानंतर त्यानंतर स्टेजवरती पाळण्याची पूजा केली आणि तिच्या आजीने तिच्यासाठी जे पण गिफ्ट्स पाठवले होते, ड्रेस असतील, भांडे असतील, तिच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू त्यांनी दिलं होतं आणि खूप छान वाटत होतं हे सगळं बघून. त्यानंतर फोटोशूटसुद्धा आम्ही केलं आणि त्यानंतर ॲक्च्युअल कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर परीने खूप छान कोऑपरेट केलं की ती जरासुद्धा रडली नाही आणि ती खूप शांत आहे. असं म्हणतात की मुली खूप शांत असतात आणि ती सुद्धा तशीच वागत होती, सगळ्यांकडे जात होती आणि खूप छान तिने त्या दिवशी सगळ्यांना प्रतिसाद दिला. त्यामुळं त्यामुळं कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढली. कारण कसं असतं, लहान मुलांचे जे फंक्शन आहेत जर त्यामध्ये ते रडायला लागले तर सगळ्यांना पण त्यांचं पण मन राहत नाही कार्यक्रममध्ये. पण परीने खूप छान प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं हे कार्यक्रम.
किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा तुझ्यासाठी हा पाळणा करायचा, तुझ्यासाठी हा पाळणा करायचा. अन करीन दिवाने तरांचा, अन करीन फुलावानी जपेन रात्रंदिवस जपेन फुलावानी जपेन, काळजात करीना बिछाना. किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा
बाळकृष्ण माझा नव्या नवसाचा, हा बाळकृष्ण माझा नव्या नवसाचा. मी हौसना मी हौसना, अंगी घालिते कपडा मलमलचा. मी हौसना मी हौसना.
तर सगळ्यांच्या आवडीप्रमाणे मी तीन चार नाव ठेवले होते आणि फायनल जे परीच्या आईवडिलांनी नाव सुचवलेलं आहे ते आपण असं नेम रिव्हिलिंग सेरेमनीमध्ये दाखवलं आहे. तर परीचं नाव आहे यशस्वी. तर यशस्वी नावाचा अर्थ असा आहे की यश मिळवणारी. तर यशस्वीच्या येण्याने भैया आणि वहिनींना यश प्राप्ती होऊ दे ही शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम आम्ही कार्यालयामध्ये केला. तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला किंवा नेम रिव्हिलिंगची आयडिया कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता टाइम झाला आहे परीचं घरी welcome करायचं. तर आम्ही घरच्या घरी असं डेकोरेशन केलं होतं सगळ्यांनी मिळून आणि आता आम्ही तिची वाट बघत होतो. आता आमची पूर्ण तयारी झाली आहे. तर आता आम्ही यशस्वीची वाट बघतोय.
खरंच घरामध्ये लहान मूल बाळ आल्यानंतर घराचं वातावरणच पूर्ण चेंज होऊन जातं. त्याचा रडण्याचा आवाज, त्याचा हसण्याचा आवाज सगळ्यांच्या कानामध्ये तोच गुंजत असतो. आणि तर असंच परीच्या येण्याने पूर्ण घर भरून गेलं होतं. खूप छान वाटत होतं घरामध्ये. अर्थात परीला पण खूप छान वाटेल, ती जेव्हा मोठं झाल्यावर हे व्हिडिओ बघेल की माझंही welcome खूप छान पद्धतीने केलं होतं. तर अ, आम्ही छोटंसं संध्याकाळी सेलिब्रेशन केलं. खरं तर माझा भैया खूप सिंपल आणि साधा आहे, त्याला सेलिब्रेशन वगैरे जास्त आवडत नाही. पण अ, जसं तो एका मुलाच्या ह्याच्यातनं वडिलांची भूमिका आली आहे, तो त्याच्या मुलीसाठी काहीही करायला रेडी असतो. म्हणजे तो इतका हौशी झालेला आहे आता. अरे वहिनी पण पाच महिन्यानंतर घरी आले होते. सो त्यांच्या तिघांचं एक सेलिब्रेशन म्हणून अ, आम्ही असं सेलिब्रेशन केलं होतं. तर खूप छान वाटलं. तर मी व्लॉग आता एंड करतेय. आणि कसा झाला हा प्रोग्राम, तुम्हाला कसं वाटलं किंवा तुमचे काही सजेशन असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशाच छोट्या मोठ्या मुमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you. Bye.